तर जय शिवराय मित्रांनो, आजपासून आपण कोल्हापूर स्ट्रीट फूड सिरीज चालू करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ साडेतीनशे किलोमीटर अंतर पार करून कोल्हापूरला पोहोचायचे. मुन्नाभाई थर्ड सर्व्हिसिंग बाकी असल्यामुळे शाईन घेऊनच मी कोल्हापूरला निघलो. मग काय, एक एक गाव पार करत पोहोचलो कराडमध्ये. इथली गजानन मिसळ खूप फेमस आहे. मग काय, गाडी वळवली आणि सरळ पोहोचलो गजानन रेस्टॉरंटला. हॉटेलचा ॲम्बियन्स तसं खूप छान होता, साधा, सरळ आणि सिंपल. खाण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे खूप ऑप्शन भेटतील, पण आपल्याला खायची तर मिसळच होती. मग काय, दादांना एक मिसळची ऑर्डर दिली. मस्त कांदा लिंबू मारून मिसळवर ताव मारला. मिसळवर ताव मारून झाल्यानंतर बाहेर आलो तर समोर एकदम भारावून टाकणारा नजारा होता. ड्रोन उडवण्याची इच्छा झाली. मग काय, ड्रोन उडवला आणि समोर मस्त ड्रोन शॉट टिपले. ड्रोन शॉट घेतल्यानंतर सरळ निघालो आपल्या कोल्हापूरच्या दिशेने पुढील प्रवासाला. या सिरीजमध्ये आपण कोल्हापूरमधील बेस्ट स्ट्रीट फूडची ठिकाणं शोधून काढणार आहोत. त्यामुळे सिरीज शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.